Ya, aku kami mie Prasetya. Kaca jahit Michelle Raso. Kita kami di kereta, Michelle बिनकाम्य अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध असो माझले या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा निषेध असो अधिकाऱ्यांचा निषेध असो या ठिकाणी राजगड तालुक्यातील शिरकोली गावात गेल्या तेरा दिवसापूर्वी एक घटना घडली त्या घटनेत एक महिला बाई घसरून विहिरीत पडली आणि तिचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी त्या महिलेला दवाखान्यात आणण्यासाठी सहा सहा किलोमीटर पायी झोळीत टाकून आणावं लागलं आणि अशा परिस्थितीत झोळीत आणत असताना त्या महिलेच्या अंगावरती पूर्ण सालटी निघून गेली आणि या ठिकाणी हे पंचायत समिती असेल तहसीलदार ऑफिस असेल अशा प्रशासनातल्या कोणत्याही अधिकाऱ्याने त्या ठिकाणी चौकशी केली नाही किंवा विचारपूस केली नाही या ठिकाणी या ठिकाणचे व्हिडिओ साहेब आले मला त्यांना हा साहेब आम्ही प्रत्येक प्रश्न मांडायचे का तुमच्या प्रश्न रेकॉर्डिंग बंद करू नको साहेब मला मग लाईव्ह मध्ये उत्तर द्या तुम्ही तेरा दिवस झाले तुमच्या प्रशासनातला एक म्हणजे आपत्ती घडली तर तुमच्यापर्यंत पोलीस स्टेशनला कम्प्लेट झाली विभागाने त्या ठिकाणी माझी फेसबुक पोस्ट आहे पाणी पुरवठा विभागाने आपल्या अधिकारी त्या ठिकाणी गेले होते तुम्ही त्या ठिकाणी मला अर्ज आहे तुमच्याकडे चार चार वर्षाचा अर्ज एवढा घाटचा घेऊन आलोय तुमच्या माणसा समितीने काय नियोजन केलं मला एकच म्हणायचंय चार किलोमीटरचा रस्ता आहे तुम्ही चार वर्षाचा अधिकोटी वेला काढले अर्ज केलेत तुम्ही काय चौकशी केली संदर्भात मी एकदा येऊन गेलो तुम्ही मला इथं त्या मॅडम पाषी बसवलं त्या मॅडमनी काय उत्तर दिली त्यांच्या आणि आम्हाला पाठवून दिलं म्हणजे असं चालतं का म्हणजे चार वर्ष झाले माझ्याकडे तुमच्या किती बघा माझ्याकडे किती येत ना त्या बघा म्हणजे आमच्या घरातली लेडीज आता ती मेली आणि तुमच्याकडे बसायचं आम्ही नाही मागायला तुमच्या कानावर ही घटना नाहीये का तुमच्या पाणी पुरवठे त्या अधिकारी बोलवा बांधकाम विभागाच्या अधिकारी बोलवा बोलवा समोर मी तू ना मला समोर लाईव्ह उत्तर द्या मला समोर लाईव्ह लाईव्ह करायचं लाईव्ह करायचं लाईव्ह कसं करता येत नाही नुकसान केलं मध्ये मला द्या तुम्हाला करता नाही केवळ नुकसान करता येत नाही माझ्या गुन्हा होईल एक गुन्हा होईल माझ्यावर पण वेळे तालुक्यातल्या सगळ्या जनतेसाठी असं वक्तव्य आहे आता कि तुम्ही असं आमच्याकडे यायला पाहिजे नव्हतं तेरा दिवसात तुम्ही आमच्याकडे आले नाही चार चार वर्ष मी अर्ज करतोय या ठिकाणी कुठल्याही अधिकाऱ्याने याची दखल घेतली नाही तेरा दिवस झाले त्या बाईच्या अक्षरशः अंगावरचे दिवसभर ती डेडबॉडी पाण्यात असल्यामुळं झोळीत आणत अक्षरशः अंगावरचे कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी अधिकारी नाही किंवा बांधकाम विभागाचा अधिकारी नाही त्या महिलेची डेडबॉडी झोळीत आणणे एवढी परिस्थिती का झाली कारण दोन हजार सतरा साली रणजी शिवतारे उपाध्यक्ष असताना त्या रस्त्यावर निधी टाकलाय मी वारंवार तक्रार करत आलोय करंजकर साहेब असतील इथले पाणीपुरवठ्याचे अधिकारी असतील ठाकूर माझे सातत्याने यांच्यावर आरोप आहेत यांनी ही गुटी काढून घाललेत अशा परिस्थिती निर्माण झाल्याच नाही पाहिजे ना ह्या अधिकाऱ्यांना जाब विचारत असताना प्रत्येक वेळी आम्हाला इथून हकलून द्यायचं किंवा अटाळ करायची माझा अजून एक आरोप आहे की या ठिकाणी बरेच अधिकारी हे जातीयवादी पण आहेत दंगर समाजाच्या एका वस्तीवर अधिकाराच्या जर का त्या टाइम मध्ये उत्तर नाही दिलं तर त्याच्यावर काय होतं तुम्हाला माहिती असेलच मग आम्ही काय का आम्हाला कायदा कळत नाही सगळ्या गोष्टी काही असा वर सगळ्या निवड टाळा टाळीमुळे आजार प्रकारे आणि काय होते माहिती का साहेब आता या गोष्टीला तुम्ही आता पहिला जो मुद्दा निघालेला आहे आपला की मागणीनुसार तुम्ही अर्जाची सगळ्या उत्तर पंधरा दिवसात दिलं कारवाई करणं हा विषय आता आमचं तुम्हाला म्हणणं आहे त्या तक्रारीच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही काय वाढू नका पुढला विषय तुमचं जे काय नुकसानाचा विषय ते बांधकाम करून टाकल ते सर आहे म्हणजे काय होईल माहिती का हा विषय कुठेतरी थांबल पुढचा विषय ही जर का जर काच कुठली नसती